भारतात जातनिहाय जनगणनेची तारीख जाहीर झालेली आहे. दोन टप्प्यात ही जनगणना होणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह खात्याने केली आहे. देशात 1 मार्च 2027ला जातनिहाय जनगणना होणार आहे. तर हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि इतर केंद्रशासित प्रदेशांमध्ये विशेष बाब म्हणून 1 ऑक्टोबर 2026ला जनगणना होणार आहे. ही जनगणना दोन टप्प्यांमध्ये पूर्ण केली जाईल. जनगणना करणारे कर्मचारी प्रत्येक घरात जाऊन लोकांची माहिती गोळा करतील. यामध्ये त्यांच्या जातीबाबतची माहिती देखील घेतली जाणार आहे. जातनिहाय जनगणना करण्यात आल्यानंतर लोकसंख्या जाणून घेणं, समाजातील विविध वर्गांची स्थिती जाणून घेणं हे त्यामागचा प्रमुख उद्दिष्ट आहे. 1 मार्च 2027ला देशात जातनिहाय जनगणना होणार आहे. जवळजवळ 2 वर्षांनंतर ही जनगणना होणार आहे. केंद्रशासित प्रदेशामध्ये 1 ऑक्टोबर 2026ला जातनिहाय जनगणना सुरुवात होईल. नुकतीच जातनिहाय जनगणना करण्याचं घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर आपण बघतोय की आता 1 मार्च 2027ला जनगणना सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे.